अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता ईश्वरी, नम्रता आणि सुप्रिया या तिघीजणी जी काही बर्फीची ऑर्डर आहे ती पूर्ण करत असतात, सर्व तयारी करत असतात आणि अगदी ही बर्फी तयार करण्यासाठी खूप काही प्रयत्नशील असतात. आणि तेवढ्यामध्ये आत्या तिथे जवळ बसलेले असतात आणि ह्या लावण्याने ज्या व्यक्तीला कॉल करून सांगितलेलं असतं की ही बर्फीची ऑर्डर जी आहे ती होता कामा नये, ती मध्येच्या मध्ये फ्लॉप करून टाका. तेवढ्यामध्ये आता इकडे हा व्यक्ती जो आहे तो ईश्वरीच्या घराबाहेर येतो आणि सर्व काही गुपचूप बघत असतो. कारण आता इकडे ईश्वरीच्या घरामध्ये सर्वच जण ह्या बर्फीची पूर्णपणे तयारी करत असतात आणि हा व्यक्ती सर्व काही बघत असतो आणि लावण्याला कॉल करून सांगत असतो. तेवढ्यामध्ये इकडे नम्रता जी आहे ती आत्याकडे मोबाईल घेऊन येते आणि आत्याही फोन लावत असते. त्यानंतर इकडे हा व्यक्ती खूप खुश होऊन ईश्वरीकडे बघत राहतो. तेवढ्यामध्ये इकडे ईश्वरी बोलते की आता आई, माझं हे मिश्रण तयार झालेलं आहे, आपण थोड्याच वेळात पेढे तयार करायला घेऊयात. आता छान प्रकारे चौघीजणी ही बर्फी जी आहे ती तयार करत असतात आणि हातावर वळत असतात. अगदी छान छान प्रकारे ही बर्फी तयार झालेली असते आणि खूप बर्फी तयार केलेली असते. आता इकडे आत्यासुद्धा बोलतात की खरोखर खूप मस्त बर्फी बनवली बरं का. तेवढ्यामध्ये आपली ईश्वरी जी आहे ती अगदी मन लावून ही बर्फी ते पेढे वळत असते आणि इकडे ही तिची आईसुद्धा. तेवढ्यात सुप्रियाला ही आपली ईश्वरी बोलते की आई थांब ना, मला तुझ्या तोंडात थोडीशी बर्फी घालू दे. तेवढ्यामध्ये इकडे आई बोलते की अगं बाळा, अगोदर नैवेद्य बाप्पाला आणि मग मला. त्यानंतर ईश्वरी लगेच आता थोडासा नैवेद्य आपल्या हातात घेते आणि गणू बाप्पाला ठेवायला जाते. इकडे अगदी छान प्रकारे ही बर्फी पूर्ण झालेली असते. त्यानंतर त्या बर्फीवरती हळूहळू ड्राय फ्रूट्स जे आहेत ते सुद्धा ठेवलेले असतात, चिटकवलेले असतात. त्यानंतर इकडे आता ईश्वरी थोडासा विचार करू लागते. तिला अर्णवची आठवण येते. अर्णवने आपल्याला कशा प्रकारे ते जी काही ट्रॉफी आहे ती आणून दिली होती आणि जो काही बेस्ट लुजरचा अवॉर्ड आहे तेव्हा जे आपल्याशी सर बोलले होते, आता मी जर ही वेळेवर ऑर्डर पूर्ण केली आणि दिली तर मला सर किती मानतील, असं पण ईश्वरी आपल्या मनाशी बोलत असते. आणि अगदी खुश होऊन सर्वजणी या बर्फी बनवत असतात आणि खूप हसू हसू ही बर्फी आता ह्या चौघीजणी बनवत असतात, खुश झालेले असतात. आणि डब्यामध्ये ती बर्फी जी काही तयार झालेली आहे ती तिळाची बर्फी आता डब्यामध्ये ही ईश्वरी ठेवत असते. तेवढ्यामध्ये इकडे सुप्रिया बोलते की मला सांगा, ही आपण जी काही तिळाची बर्फी बनवली आहे त्यासाठी तीळ कुणी आणले होते? तेवढ्यामध्ये आत्या बोलतात की मीच आणले होते. आता इकडे ही नम्रता जी आहे ती बोलते की विलायची पावडर मीच मिक्सरमध्ये बारीक केली होती. त्यानंतर आता सुप्रिया लगेच बोलते की सर्व काही व्यवस्थित डब्यामध्ये भरून ठेवा.
ईश्वरी सर्व झालेली बर्फी ती डब्यामध्ये ठेवत असतात आणि हा व्यक्ती जो आहे तो घराच्या बाहेर टेम्पोमध्ये बसून हे सर्व बघत असतो. त्यानंतर इकडे आता लावण्यही त्याला भेटायला बोलावते आणि बोलते की उद्या जी डिलिव्हरी बर्फीची होणार आहे ती होऊन द्यायची नाही आहे आणि उद्याचा जो काही प्लॅन आहे त्यामध्ये मला काहीच हायगाई झालेली चालणार नाही आहे. वेळेवर सर्व झालंच पाहिजे, काम झालं तर पैसे मिळणार, समजलंच असं पण लावण्यही त्या व्यक्तीशी बोलत असते. तर तो व्यक्ती हो असं बोलतो. त्यानंतर तो तिथून निघून जातो. इकडे लावण्य आपल्या मनाशी खूपच खुश होते आणि बोलते की बघतेच आता कशी डिलिव्हरी करते असं पण लावण्यही आपल्या मनाशी बोलत असते. त्यानंतर इकडे आता ईश्वरी जी आहे, ईश्वरी आता घरात असते. तिचं आता पूर्ण बर्फी पूर्ण पॅकिंग करण्याचं काम संपलेलं असतं. सर्व काही बॉक्स जे आहे ते पॅकिंग केलेले असतात आणि आत्या जे आहेत आत्या ते सर्व तयार केलेले बॉक्स एक खूप मोठ्या बॉक्समध्ये ठेवत असते. तेवढ्यामध्ये आत्या बोलतात की आपल्याला जिलेबीचे बॉक्स जे आहे ते वेगळे बनवावे लागतील बरं का इशू. तर इशू बोलते की आत्या, तुझ्या बिझनेसमध्ये तुला जो काही अनुभव आहे त्यामध्ये त्याचा आपल्याला यामध्ये खूप फायदा झाला बरं का, असं पण इकडे ईश्वरी ही आत्यांना बोलते. तर आत्या बोलतात की हो बाळा, खरोखर खूप आपल्याला फायदा झाला त्यामध्ये. नंतर आता ईश्वरी जी आहे ती सर्व बॉक्स आता त्या बॉक्समध्ये ठेवत असते. इकडे आता पूर्ण बॉक्स जो आहे तो बर्फीच्या बॉक्सने भरलेला असतो. त्यानंतर तो सर्व आता पॅकिंग करून ईश्वरी आणि आत्या घराच्या तिथे पाठीमागे ठेवत असतात. त्यानंतर इकडे ईश्वरी आत्याला बोलते की आत्या, आपण ही सर्व बॉक्स आतमध्ये नेऊन ठेवूयात ना. तेवढ्यामध्ये आता इकडे आत्या बोलते की मला काम करून भूक लागली आहे, आपण एकदा जेवण करूयात आणि मग ही बॉक्स ठेवूयात आतमध्ये, तशी कोण बॉक्स ही आतमध्ये घेऊन जाणार असं पण इकडे ह्या दोघी एकमेकींशी बोलत असताना तेवढ्यामध्ये लावण्याचा व्यक्ती जो येतो तो आता खूप मोठा आपल्या हातामध्ये एक पेट्रोलचा ड्रम घेऊन येतो आणि सर्व काही जी मिठाईची जी बॉक्स असतात त्या सर्व बॉक्सवर आता हा व्यक्ती पेट्रोल टाकून देतो. आता इकडे सर्वजण या चौघीजणी असतात त्या जेवण करण्यासाठी टेबलच्या तिथे बसलेले असतात. तेवढ्यामध्ये नम्रता ही आता जेवायसाठी ताटं करत असते. इकडे हा व्यक्ती जो आहे तो आपल्या हातामध्ये तो पेट्रोलचा ड्रम घेतो आणि पूर्ण बॉक्सवर बघा मित्रांनो सर्व काही पेट्रोल जे आहे ते ओतू ओतू देत असतो. त्यानंतर इकडे आता ह्या जेवायच्या तयारीमध्ये असतात. तेवढ्यामध्ये आत्या लगेच बोलतात की तुम्हाला पेट्रोलचा वास येतो का? मला तर खूप पेट्रोलचा वास येतो, तुम्हाला कोणाला येतो का? असं इकडे ही आत्या जेव्हा बोलत असते तेव्हा आता ह्या व्यक्तीने पूर्ण जेवढे बॉक्स असतात तेवढ्या सर्व बॉक्सवर ते पेट्रोल जे आहे ते फेकलेलं असतं. तेवढ्यामध्ये इकडे सुप्रिया बोलते की हो ना, मला पण वास आलाय, काही जळालं का? अगं खूप रॉकेल पेट्रोलसारखा वास येतोय असं पण सुप्रिया ही बोलत असते. तेवढ्यामध्ये ईश्वरी बोलते की हो ना, पेट्रोलसारखाच वास येतोय. तेवढ्या सुप्रिया बोलते की अगं बाळा, घरात कुठे पेट्रोल असणार? तर ईश्वरी बोलते की नेमकं वास कुठून येतोय असं पण इकडे आता ईश्वरी बोलत असते. त्यानंतर एका बॉक्समध्ये खूप काही जे मिठाईचे बॉक्स असतात त्या बॉक्सवर सुद्धा या माणसाने पूर्णपणे ते पेट्रोल ओतलेलं असतं, टाकलेलं असतं. आता इशू बोलते की पाठीमागून बाहेरूनच येतोय हा वास. तेवढ्यामध्ये आत्या बोलतात की थांब मी जाते आणि बघून येते. तेवढ्यामध्ये ईश्वरी बोलते की नाही नाही, तुम्ही जेवायला सुरुवात करा, मी येते बघून कुठून वास येतोय. असं म्हणत आता ईश्वरी लगेच इकडे बाहेर वास कुठून येतोय ते बघत असते. तेवढ्यामध्ये हा व्यक्ती जो आहे याने आता पूर्ण पेट्रोल जे आहे त्या बर्फींच्या बॉक्सवरती टाकलेलं असतं आणि हातात लायटर घेऊन आता तो पूर्ण त्या बर्फींचे बॉक्स पेटून देणार असतो. परंतु तेवढ्यामध्ये ईशू बोलते की आई मी बघते कसला वास येतोय. आणि तेवढ्यामध्ये आता इकडे ईश्वरी समोर येऊन बघते तर सर्व त्या मिठाईच्या बॉक्सवर पेट्रोल टाकलेलं ईश्वरीच्या लक्षात येतं. आता ईश्वरी सर्व बॉक्सकडे बघते तर सर्व बॉक्स आता पेट्रोल टाकलेले ईश्वरीला दिसतात. आता ईश्वरी खूप घाबरते. ईश्वरी पुन्हा एकदा त्यांचा वास घेते तर खरोखर आता पेट्रोलचा वास त्या बर्फींच्या बॉक्सचा येत असतो. आता ईश्वरी खूप घाबरते आणि खूप मोठ्याने आई, आत्या, नमुताई इकडे या पटकन असं मोठमोठ्याने ओरडू लागते. तेवढ्यामध्ये ईश्वरी खूप टेन्शनमध्ये आलेली असते. आत्या बोलते की काय झालं, एवढं काय झालं बाळा तुला ओरडायला? तेवढ्यामध्ये ईश्वरी लगेच रडायला लागते आणि बोलते की बघ आई, बघ आत्या काय होऊन बसलं आहे हे. अगं ह्या सर्व बॉक्सचा पेट्रोलचा वास येतोय, सर्व मिठाई खराब झाली आहे, सर्व मिठाईला पेट्रोलचा वास येतोय असं पण इकडे ईश्वरी ही आत्या आणि या सुप्रियाला सांगते. तेवढ्यामध्ये इकडे आत्या बोलतात की नेमकं हे कुणी केलं असेल? तर आता सुप्रिया तर तोंडालाच हात लावते. तेवढ्यामध्ये नम्रता बोलते की अगं आपलं किती नुकसान झालंय, आता ही ऑर्डर कशी पूर्ण करायची? तर आता इकडे ही सुप्रिया खाली बसून घेते. ईश्वरी आपल्या आईला सावरत असते, तिच्या हातात हात घेते आणि बोलते की आई तू नको टेन्शन घेऊ. इकडे आत्यासुद्धा खूप डोक्याला हात लावून साईडला उभे असतात. तर सुप्रिया रडायला लागते आणि बोलते की नेमकं मला काहीच कळत नाही आहे काय झालंय. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी ही बोलते की आई बघ ना हे काय होऊन बसलंय. तेवढ्यामध्ये आता कॅमेरा समोर जो लावलेला असतो तो कॅमेऱ्याकडे आता ह्या ईश्वरीचं लक्ष जातं. ईश्वरी लगेच बोलते की ते बघा तिथे कॅमेरा आहे, आता आपल्याला समजेल नेमकं कुणी केलंय. राकेशने CCTV footage बसवलं आहे, त्यामध्ये आपल्याला नक्की कळेल की हे कुणी केलंय असं पण इकडे ईश्वरी या आत्याला आणि सुप्रियाला बोलते आणि मी आत्ताच्या आत्ता राकेशजींना कॉल करते असं म्हणत ईश्वरी लगेच आतमध्ये जाते. आता ईश्वरी आतमध्ये जाते तर इकडे मामी आणि लावण्या इकडे घरात बसलेले असतात. आता मामी लगेच बोलतात की लावण्या तू एकच नंबर काम केलं बरं का सर्व. आता बघ, आता ही जी काही मिठाईची ऑर्डर आहे ती तर अर्णवला मिळणार नाही आहे आणि तो बघ कसा चिडेल तिच्यावर, असं ही मामी जी आहे ती ह्या लावण्याला बोलत असते. मामींना सांगते की त्या ईश्वरी देसाईचे सर्व प्रयत्न जे आहे ते वाया जाणार, बघा तुम्ही काय होतं ते.
खूप काही स्वतःला शाणी समजते ना, असं पण ही लावण्य आता मामींना बोलत असते. दुसरीकडे आता ज्या व्यक्तीने पेट्रोल टाकलेलं असतं त्याचा फोन या लावण्याला येतो. लावण्य बोलते की त्याचाच कॉल आलाय. त्यावेळेस इकडे लावण्य आता ह्या व्यक्तीला बोलते की झालं का काम? तेवढेच आता हा व्यक्ती बोलतो की झालंय मॅडम, परंतु फक्त पेट्रोल टाकलं मी त्या बॉक्सवर, आग नाही लावली, असं हा व्यक्ती आता लावण्याला बोलतो. तर ती खूप भडकते. ती लगेच बोलते की तुला काय तिथे फक्त पेट्रोल टाकायला पाठवलं होतं का? तेवढ्यामध्ये आता हा व्यक्ती बोलतो की अहो पुढचं तर ऐकून घ्या. अहो मला सांगा, मिठाईवर जर पेट्रोल टाकलेलं असलं तर वास नाही येणार का त्या मिठाईला? कोण खाईल ती मिठाई? असं पण इकडे हा व्यक्ती बोलत असतो. तेव्हा आता लावण्य खूप खुश होते. लावण्य बोलते की ऑफकोर्स माझ्या लक्षात नाही आलं. तेवढ्यामध्ये हा व्यक्ती बोलतो की काम तर झालेलं आहे. तर लावण्य खूप खुश होते आणि बोलते की तुला तुझे बाकीचे पैसे देते. तर लावण्य खूप खुश होते आणि या मामींना बोलते की मामी काम झालंय, मिठाईवर त्याने सर्व पेट्रोल ओतलंय, आता त्या मुलीची मेहनत जी आहे ती सर्व पाण्यात, असंही वल्लरी आणि ही लावण्य एकमेकींशी बोलत असतात. आता AIR त्या ईश्वरीला वाटेल ते कसं बोलतो ते बघस तू आता, असं पण इकडे ही लावण्य जी आहे ती ह्या मामींना सांगत असते. त्यानंतर इकडे मामी लगेच बोलतात की हो ना, that it that. त्यानंतर ही लावण्यसुद्धा खूपच खुश होते आणि एकमेकीशी खूप खुश होऊन बोलत असतात. इकडे ही ईश्वरी जी आहे ती आता राकेशला फोन लावत असते. राकेश इकडे घरामध्येच बसलेला असतो. तेवढ्यामध्ये ईश्वरीचा कॉल आलेला बघून राकेश खूपच खुश होतो. आता राकेश लगेच फोन उचलतो. ईश्वरी आता या राकेशला बोलते की इथलं जे काही CCTV footage आहे ते तुमच्या मोबाईलमध्ये दिसतं ना, तुम्ही आता तेवढं चेक करून बघा बरं, इथे कोणतरी आलं होतं आणि सर्व मिठाईवर पेट्रोल ओतून गेलं, असं ईश्वरी जेव्हा आता ह्या आपल्या राकेशला सांगत असते तेव्हा राकेश आता बोलतो की ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर आता इकडे हा जो काही राकेश आहे तो मोबाईलमध्ये नेमकं पेट्रोल कोण ओतून गेलं हे सर्व काही बघत असतो आणि खरोखर लावण्याचा व्यक्ती जो आहे तो आता ह्या राकेशला सर्व दिसतो. त्यानंतर आता राकेश विचार करू लागतो की नेमकं हे सर्व करण्याचा कोणी प्रयत्न केला आहे, असं पण इकडे राकेश आपल्या मनाशी बोलत असतो. त्यानंतर आता इकडे ईश्वरी आता राकेशला बोलते की नेमकं कोण आहे दिसतं का हो? तेव्हा आता राकेश लगेच बोलतो की अहो ईश्वरी. नंतर आता राकेश बोलतो की नेमकं आजच्या दिवसाचं जे काही फुटेज आहे ते रेकॉर्ड नाही झालं, असं पण इकडे राकेश आता ह्या ईश्वरीला खोटं बोलतो. तर ईश्वरी बोलते की असं कसं झालं हो, आजच का नाही रेकॉर्ड झालं? तेवढ्यामध्ये आत्या फोन घेतात आणि आत्या ह्या राकेशला बोलतात की अहो असं कसं झालं? तर राकेश बोलतो की मला पण समजेना नेमकं असं का झालं, खूप मोठा प्रॉब्लेम झाला का, असं आत्याला राकेश जेव्हा विचारतो तर आत्या बोलते की अहो आम्ही एवढी मोठी मिठाई बनवली आणि सर्व काही त्या मिठाईला पेट्रोलचा वास लागलेला आहे, आता आमची सर्व मेहनत पाण्यात गेलेली आहे, वाया गेलेली आहे, असंही आत्या ईश्वरीसमोर राकेशला बोलत असते. राकेश आता विचार करू लागतो, यांचं तर खूप अति चाललंय. त्यानंतर इकडे आता राकेश लगेच बोलतो की मी आज पुण्याला आलेलो आहे, त्यामुळे आता मी तुमच्या मदतीला सुद्धा येऊ शकत नाही आहे, सॉरी बरं का, असं पण इकडे राकेश आता या आत्यांना बोलतो आणि काळजी घ्या असं पण बोलतो. तेवढ्यामध्ये ईश्वरी आता आत्यांना बोलते की सर येतात की नाही. तेवढ्यामध्ये इकडे ही आत्या बोलते की तो पुण्याला गेलेला आहे. तर आता इकडे ईश्वरीला तर आणखी टेन्शन येतं, सुप्रियाला सुद्धा. जे आहे ते सर्व CCTV footage आपल्या मोबाईलमध्ये बघत असतो, त्याला सर्व दिसत असतं, परंतु तो खोटं बोललेला असतो. आता राकेश ते सर्व CCTV footage बघतो आणि आपल्या मनाशी बोलतो की नेमकं कोण असेल हा व्यक्ती, या सर्वांच्या पाठीमागे नेमकं अशी कोण व्यक्ती आहे की तिला हे सर्व करून काय फायदा मिळणार आहे, असं राकेश आपल्या मनाशी बोलत असतो. जे वाटतंय बहुतेक तेच असेल असं पण राकेश आता आपल्या मनाशी बोलत असतो. जाऊ द्या, घाई नको करायला, हे कळल्याशिवाय शांत मला पण जमणार नाही आहे. आता मला कधी ना कधी कळेलच नेमकं कोण आहे ह्या सर्व गोष्टींमागे. ह्या ऑर्डरमुळे ईश्वरी आणि अर्णवमध्ये भांडणं होणार आहे हे पण मला माहीत आहे, असं पण हा नालायक राकेश आपल्या मनाशी बोलत असतो. ईश्वरी आता तर खूप रडत असते, नम्रता तिला आधार देत असते. ईश्वरीला रडूच आवरत नसतं. आत्या आणि सुप्रिया ईश्वरीकडे बघतात आणि तिला आधार देतात आणि बोलतात की ईशू बाळा नको रडू. तर ईश्वरी बोलते की आई आता काय करायचं सांग ना. तर सुप्रिया बोलते की तू अगोदर रडणं थांबव, प्रयत्न करणं आपल्या हातात असतं, बाकी काहीच नाही, त्यामुळे रडायचं नाही. आणि तू एवढी मेहनत करून तयार करून घेतली होतीस ना बर्फी, जाऊ दे, तू तर कुठे कमी नाही पडली ना, असं पण इकडे आई या ईश्वरीला समजावत असते. तेवढ्यामध्ये नम्रता बोलते की ईश्वरीजी तुझी काहीच गलती नाही आहे, तुला असं रडताना नाही बघू शकत आम्ही. आई बोलते तसंच आहे, काही गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या हातात नसतात, असं पण इकडे ही जी काही आपली नम्रता आहे ती ईश्वरीला बोलत असते. त्या बोलतात की खरोखर बॉक्स अगोदर आतमध्ये आणून ठेवले असते तर काहीच झालं नव्हतं. ती चांगली म्हणत होती की बॉक्स आतमध्ये ठेवूयात, मी तिला बोलले की आपण जेवण करून झाल्यावर ठेवू, असं आत्याही बोलत असते. बोलते की तू आता अर्णवला कळून टाक की बॉक्सचं असं असं झालं, त्याच्यावर पेट्रोल कुणीतरी ओतलं, असं सुप्रिया ही या ईश्वरीला बोलते. आणि तू अर्णवला सांग की आम्हाला नाही जमणार असं, असं पण इकडे ही सुप्रिया जी आहे ती ईश्वरीला सांगत असते. त्या बोलते की जाऊ दे, जे झालं ते झालेलं आहे, त्यांना असं अंधारात ठेवायचं नाही आहे. त्यांना कुणाकडून दुसऱ्याकडून जर करून घ्यायची असेल तर ते करून घेऊ शकतील, असं पण इकडे सुप्रिया आता ह्या ईश्वरीला बोलत असते. आत्या नम्रता जवळच बसलेल्या असतात. आता इकडे ईश्वरी काही फोन करायला तयार नसते. सुप्रिया ही मोबाईल या ईश्वरीच्या हातात देते, परंतु ईश्वरीची काही डेअरिंग होत नसते. आता ईश्वरी खूप नाराज झालेली असते.
ईश्वरीला सर्व काही अर्णवचं बोलणं आठवत असतं. ईश्वरी बोलते की आता आपण एक काम करूयात, पुन्हा हा सर्व माल आणूयात आणि ही मिठाई बनवूयात. तर आत्या बोलतात की अगं हे काही सोपं आहे का? पैसे किती लागतील, खर्च किती लागेल आणि मेहनत किती करावी लागेल. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी बोलते की नाही नाही, आपल्याला असं हरून नाही चालणार आत्या, आपण आता खरोखर मिठाई पुन्हाच बनवूयात, असं पण ईश्वरी ही आपल्या मनाशी बोलते. असं बघायला मिळतं की अर्णव जो आहे तो ह्या लावण्याला ऑफिसमध्ये बोलावून घेतो आणि तिला सांगतो की उद्या मला एक लेटर हवं आहे, ते तू मला बनवून दे. तर इकडे ही लावण्य विचारते की कोणासाठी द्यायचं आहे ते लेटर. तेव्हा आता हा अर्णव बोलतो की मिस इंदोरसाठी. ते ऐकून ह्या लावण्याचा खूप जळफळाट होतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे जेव्हा हा आकाश इकडे आपल्या ह्या ईश्वरीच्या घरी येतो आणि बोलतो की आपलं काल जसं ठरलं होतं तसं होईल ना सर्व. तर आता ईश्वरी लगेच हो असं बोलते. त्यानंतर आता इकडे आकाश बोलतो की आपल्या सर्व ऑर्डर जे आहेत मिठाईच्या त्या पूर्ण झाल्या आहेत ना. तर इकडे आता इशू जी आहे ती आपल्या नम्रताकडे बघत राहते, सुप्रिया पण जवळ असते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.